Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण या व्हिडिओमध्ये दत्त जयंती ही कशी साजरी करायची आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला सेवा कोणती करायची आहे आणि दत्त महाराज किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवरती आपल्याला षडोपचारी अभिषेक आहे तो कशा पद्धतीने करायचा आहे, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात आहे ती करूया. पौर्णिमा ही चौदा तारखेला शनिवारी दुपारी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होणार आहे. ती दुसऱ्या दिवशी पंधरा तारखेला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपणार आहे. हा आहे पौर्णिमेचा कालावधी. आपल्या घरामध्ये दत्तमूर्ती किंवा स्वामींची मूर्ती असेल, स्वामींचा फोटो, दत्त महाराजांचा फोटो जर असेल तर त्या दिवशी आपण त्या मूर्तीवरती, म्हणजे जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यावरती आपल्याला षडोपचारी पूजा आहे ती करायची आहे किंवा फोटो जरी असेल तर आपण कशा पद्धतीने करायचं आहे तीही माहिती आपण पाहणार आहोत. आपल्या घरात फोटो किंवा मूर्ती जर असेल तर नक्कीच अशा पद्धतीने सेवा आहे करायची आहे. हा दिवसाची आपण सर्वजण खूप म्हणजे अगदी वर्षभर म्हटलं तरी ह्या दिवसाची वाट आहे ती पाहत असतो, कारण दत्त जयंती हा एवढा सुवर्णमय क्षण आहे की याची आपण सर्व दत्त सेवेकरी आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे जे सेवेकरी आहेत ते या दिवसाची वाट आहे ते आतुरतेने पाहत असतात आणि तो दिवस अगदी एकदम जवळ आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला सेवा आहेत त्या करायच्या आहेत. आता जे केंद्रात पारायण करण्यासाठी बसलेले आहेत तर त्यांना दत्त जयंती आहे ते तेथेच ते साजरे आहेत ते करणार आहेत, पण त्यांनीही आपल्या घरी दत्त महाराज किंवा स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती अशाच प्रकारे अभिषेक आहे तो करावा आणि त्यांची सेवा आहे ती मंदिरामध्ये नक्कीच होऊन जाईल. पण जे घरी आहेत, जे पारायणाला बसले नाहीत तर त्यांनी सेवा आहे ती कशा पद्धतीने करायची आहे किंवा आपणही मंदिरात त्या दिवशी नक्कीच जायचं आहे. स्वामी समर्थांच्या किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन आपण दर्शन आहे ते घेऊन यायचं आहे, तेथील प्रसादही आपण घ्यायचा आहे. आता मूर्तीवरती षडोपचारी अभिषेक आपल्याला करायचा आहे तर तो आपण कसा करायचा आहे ते आता पाहूया. आपण रोज फक्त पाण्याने मूर्तीवरती अभिषेक करतो, पण या दिवशी मूर्तीवरती आपल्याला दूध, पंचामृत, गुलाबजल असेल तर, त्यानंतर गंगाजल, मध आणि चंदन पावडर आणि पाणी या सर्व जर आपल्याकडे जर गोष्टी जर असतील तर या सर्वांनीही आपल्याला अभिषेक आहे तो मूर्तीवरती करायचा आहे. आणि जर यामधील एखादी गोष्ट नसेल किंवा एखादी कोणतीही जरी वस्तू नसेल तुमच्याकडे तरी काही हरकत नाही. जेवढं तुमच्याकडं काही उपलब्ध आहे ते सर्व काही आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याने आपल्याला अभिषेक आहे तो करायचा आहे. आपल्याला अभिषेक आहे तो अशा पद्धतीने का करायचा आहे महाराजांच्या मूर्तीवरती, का तर त्यांच्याबद्दल आपल्याला कृतज्ञता आहे ती व्यक्त आहे ती करायची आहे. आपण नेहमीच आपल्यासाठी काही ना काहीतरी मागतच असतो.
पण यावेळेस आपण फक्त त्यांच्या त्यांच्याबद्दल जी कृतज्ञता आहे आपल्या मनात ती व्यक्त करण्यासाठी सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. अभिषेक करताना आपण नुसतं अभिषेक असा मुख्याने आपल्याला अभिषेक नसतो करायचा, आपल्याला काहीतरी म्हणत म्हणत आपल्याला अभिषेक आहे तो करायचा असतो. तर आपल्याला काय म्हणायचं आहे की प्रथम आपल्याला अथर्वशीर्ष आहे ते म्हणायचं आहे, गणपती अथर्वशीर्ष हे म्हणताना आपल्याला त्याची फलश्रुती म्हणण्याची काहीही गरज नाही. यानंतर जे पुरुष सूक्त आहे ते आपल्याला सोळा वेळा म्हणायचं आहे, स्त्री सूक्त आहे तेही सोळा वेळा म्हणायचं आहे आणि रामरक्षा स्तोत्र यामधील आपल्याला पहिल्या ज्या नऊ ओवी आहेत त्या आपल्याला म्हणायच्या आहेत, बाकीचं आपल्याला म्हणायचं नाही. किंवा तुम्हाला हे जरी जास्त वाटत असेल आणि तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही हे सर्व एकदा एकदा आहे ते म्हटलं तरी चालेल, तुम्ही तुमच्या इच्छेनुसार आहे ते करू शकता. किंवा हे सगळंही नाही तुम्हाला करणं शक्य, वेळ नसेल किंवा नसेल तुम्ही म्हणू शकणार तरी तुम्ही स्वामी समर्थांचा जो मंत्र आहे श्री स्वामी समर्थ आणि किंवा दत्त महाराजांचा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करूनही तुम्ही अभिषेक आहे तो एकशे आठ वेळा म्हणायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही अभिषेक आहे तो करू शकता. अगदी पूर्णपणे षोडोपचारी पद्धतीने आपल्याला जर करायचं असेल तर आपण नक्कीच सोळा सोळा वेळा आपण श्रीसूक्त, पुरुषसूक्त आणि बाकीचा अथर्व शीर्ष आणि रामरक्षा स्तोत्र म्हणून आपण करायचं आहे. तुमची शेवटी इच्छा आहे की तुम्हाला कशा पद्धतीने करायचं आहे ते. आता हा अभिषेक करत असताना आपण प्रत्येक ओवी आहे ती आपली म्हणून झाली की मग आपण मूर्तीवरती अभिषेक आहे तो करायचा आहे. अभिषेक आपल्याला कंटिन्यू आहे तो चालू ठेवायचा आहे. आपल्याकडे जर फोटो जर असेल तर आपण काय करायचं आहे की फोटोवरती आपण पाण्याने किंवा कशानेच अभिषेक आहे ते करू शकत नाही. फोटोच्या समोर आहे ते आपल्याला बसायचं आहे. एक फूल आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे, पाण्यामध्ये थोडंसं बुडवायचं, एकदम थोडंसं असं, आणि नुसतं फोटोवरती थोडं शिंपलं शिंपडल्यासारखं असं करायचा. दुधामध्ये तशाच पद्धतीने बुडवायचं किंवा पंचामृतामध्ये थोडंसं शिंपडल्यासारखं करायचं, नंतर पाण्याने अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि ही जी सर्वच आपल्याला सेवा सांगितलेली आहे ते आपल्याला त्या फोटोसमोर आहे ती बसून करायची आहे. आपल्याकडे जर फोटो असेल तर आपण अशा पद्धतीने हा अभिषेक आहे तो आपल्याला करायचा आहे. आता मूर्तीवरती अभिषेक केलेलं जे पाणी आहे त्या पाण्याचं आपण काय करायचं, तर ते पाणी खूप अभिमंत्रित झालेलं असतं, अगदी अमृतासमान ते झालेलं असतं. तर ते पाणी आपण आपल्या घरातील सर्वांनी, आपल्या मुलांना किंवा घरातील इतर सर्व जे आहेत त्या सर्वांनाही पिण्यासाठी द्यायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये थोडंसं शिंपडायचं आहे. जर शिल्लक राहिलंच तर आपण तुळस सोडून इतर आपल्या जी कुंडीमध्ये किंवा आपल्या दारामध्ये जी कोणती झाडं असतील त्या झाडांना आपण घालायचं आहे. अशा पद्धतीने आपण करायचं आहे. फक्त तुळशीला आपण घालू नये हे पाणी. नंतर आपण मूर्ती आहे ती उचलायची आहे. त्या आपण ज्या ताटामध्ये अभिषेक करायला ठेवलेली ती मूर्ती आपल्याला स्वच्छ अगदी पुसायची आहे. पुसताना आपण कान, डोळे व्यवस्थित आहेत ते पुसायचे आहेत. अगदी आपण लहान मुलांचं जसं पुसतो तशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थितपणे पुसून आहे ते घ्यायचं आहे. हळूवार असं पुसायचं आहे. पुसल्यानंतर याच्यासाठी तुम्हाला जर तुमची इच्छा असेल वेगळी तुम्हाला मांडणी करायची असेल तर तुम्ही पाटावरती चौरंगावरती सेपरेट मांडणी आहे ती करू शकता. तुमच्या शेवटी इच्छेवरती अवलंबून आहे की तुम्हाला कशा पद्धतीने साजरं करायचं आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. किंवा अगदी देवघरात जरी तुम्ही मूर्ती ठेवली तरी चालेल. आणि तुमच्याकडे जर वस्त्र जर असतील तर ते आपण मूर्तीला घालून घ्यायचे आहेत. महाराजांना अतिशय जे निनाद तर आहे ते अतिशय प्रिय आहे, ते त्यांना आपल्याला लावायचं आहे. गंध लावायचं आहे. फूल जर सोनचाफ्याची जर फुलं जर मिळाली तर ती आपण जरूर आणावी आणि ती महाराजांना खूप अतिशय प्रिय आहेत, ते अर्पण करावीत. किंवा दुसरं कोणतंही पिवळं एखादं फूल जरी आपल्याला मिळालं तर ते आपण त्यांना अर्पण आहे ते करायचं आहे. तुमच्याकडे वस्त्र असतील किंवा फेटा जरी असेल महाराजांसाठी तरी तोही आपण त्यांना घालायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला जशी जमल तशी आपण किंवा जशी आपल्याला करायची आहे तशी सजावट आपण करायची. अशा पद्धतीने आपण संपूर्ण आहे ते करायचं आहे. आता सजावट ही अशा पद्धतीने करून झाली. आता नैवेद्य आपण कोणता दाखवायचा? या दिवशी नैवेद्य आपण एखादी मिठाई कोणतीही दाखवू शकतो, दूध साखरेचाही दाखवला तरीही चालतो किंवा फळांचाही दाखवू शकता किंवा एखादा तुम्ही घरात गोड पदार्थ आहे तो बनवा आणि तोही दाखवला तरीही चालेल. आता आपण सेवा कशी आणि काय करायची आहे ते आता पाहूया. आपली ही संपूर्ण जी आता सांगितलेली जी सेवा आहे ती आपल्याला सकाळची सेवा करायची आहे. अगदी बारा ते सव्वा बारापर्यंत आपलं हे अभिषेक हे सर्व काही आहे. किंवा तुम्हाला पूजा जरी मांडायची असेल तर तीही तुम्ही बारा वाजेपर्यंत आपल्याला संपूर्ण आहे ते करून घ्यायचं आहे. सव्वा बारापर्यंत इथलेच सव्वा बारापर्यंत आपल्याला नंतर अध्याय आहे तो एक अध्याय आपल्याला पठण करायचा आहे, तो वाचनासाठी आपल्याला बसायचं आहे. कारण बारा एकोणचाळीसला आपल्याला दत्त जन्म आहे तो साजरा आहे तो करायचा आहे. आता आपल्याला अध्याय कोणता पठण करायचा आहे तर जो चौथा अध्याय आहे गुरुचरित्रातील त्याचं पठण आहे ते आपल्याला करायचं आहे. आता तो संपूर्ण आपल्याला वाचायचा नाही, आपल्याला तो फक्त त्यामधील बेचाळीस ओव्या आहेत तिथपर्यंतच आपल्याला त्याचं वाचन आहे ते करायचं आहे. त्या बेचाळीस ओवीपर्यंत असं की तीन बालकांचे जन्म झाले अशा पद्धतीने आपल्याला दिलेलं आहे, तिथपर्यंतच आपल्याला वाचन आहे ते करायचं आहे. आता मी थोडीशी मला जी माहीत आहे ती मी तुम्हाला कहाणी सांगते दत्त जन्माची. अनुसया ही त्यांची माता आहे, साक्षात ती जगदंबा होती. अनुसया यांच्या आश्रमात येणारी कोणती जरी व्यक्ती असेल तरी ती कधीही उपाशी जात नव्हती. ती पतीची खूप जास्त सेवा आहे ती करत होती. तेव्हा त्रिदेवांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश अनुसया मातेची परीक्षा घेण्याचं आहे ते ठरवले आणि ते तिच्या आश्रमामध्ये गेले आणि तिला म्हणाले, आम्हाला जेवायला वाढ. तेव्हा ती म्हणाली, मी अगोदर आंघोळ आहे ते करून येते आणि मग नंतर तुम्हाला वाढते. तर ते म्हणाले, नाही, आम्हाला अगोदर जेवायला वाढ, निवस्त्र होऊन तू आम्हाला जेवायला वाढ. असं ज्यावेळेस सांगितलं तेव्हा तिच्या लक्षात आलं की ही हे जे आपल्यासमोर जे पुरुष उभा आहेत ते खूप महान आणि विद्वान असे पुरुष आहेत असं तिच्या लक्षात आलं आणि हे आपली परीक्षा घेण्यासाठी नक्कीच आलेले आहेत असं तिच्या लक्षात आलं. मग तिनेही अगदी निवस्त्र होऊनही त्या तिघांना जेवण वाढण्यासाठी ती आली. तेव्हा त्रिदेवांनी लहान बालकांचं रूप आहे ते धारण केलं. अशी दत्तजन्माची कथा ही चौथ्या अध्यायामध्ये दिलेली गेलेली आहे. अशा पद्धतीने दत्तजन्म आहे तो झालेला आहे. म्हणूनच आपण चौथ्या अध्यायामधील बेचाळीस ओवीपर्यंत आपल्याला वाचन आहे ते करायचं आहे. आणि ज्यावेळेस आपली बेचाळीस ओवी वाचन करून झाली की आपल्याला तीन वेळा मोठ्याने अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं आपल्याला तीन वेळा मोठ्याने म्हणायचं आहे. नंतर मूर्ती पुढे किंवा फोटो पुढे आपल्याला फूल आहे ते अर्पण करायचे आहेत. यानंतर आपल्याला आरती आहे ती करायची आहे. आरती करत असताना आपण गणपती बाप्पांची प्रथम आरती करावी, स्वामी समर्थांची, दत्त महाराजांची आणि किंवा तुम्हाला दुसऱ्या कोणत्याही अजून करायचे असतील तर त्याही तुम्ही आरती आहेत त्या करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला आरती आहेत त्या करून घ्यायच्या आहेत. आता हे सर्व करून झाल्यानंतर आपल्याला दिवसभरामध्ये कधी आपल्याला शक्य होईल त्यावेळेस आपण सेवा आहेत त्या करायच्या आहेत. कारण दत्ततत्व आहे हे हजार पटीने जागृत झालेलं असतं. या दिवशी केलेल्या सेवेचं फळ आहे ते आपल्याला हजार पटीने आहे ते मिळतं, खूप पुण्य आहे ते आपल्याला मिळतं. त्यामुळे या दिवशी आपल्याला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या आपण सेवा नक्कीच करायच्या आहेत. सेवा आपण काय करू शकतो की चौदावा अध्याय आहे गुरुचरित्रातील, अठरावा अध्याय आहे त्याचं आपण पठण करू शकतो. त्याचबरोबर स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ आपल्याला करायचा आहे किंवा दत्तबावनी आहे त्याचंही तुम्ही पठण करू शकता. स्वामी समर्थांचा अकरामाळी जप आहे, दत्त महाराजांचा अकरामाळी जप आहे तोही तुम्ही करू शकता. आपल्याला अगदी जी कोणती सेवा करायची आहे ती कोणतीही सेवा तुम्ही करू शकता. तुम्हाला जी कोणती आवडेल ती सेवा आहे ती या दिवशी तुम्ही करू शकता. आता या दिवशी आपण अन्नदान आहे ते करायचं आहे, कारण अन्नदान हे सर्वात मोठं दान आहे आणि खूप मोठं पुण्य आहे हे या दानामुळे मिळतं. त्यामुळे आपण आपल्या यथाशक्तीनुसार, असं नाही की एवढंच केलं पाहिजे तेवढंच केलं पाहिजे असं नाही, आपल्या यथाशक्तीनुसार आपल्याला जेवढं काही शक्य होईल तेवढं आपण दान आहे ते नक्कीच करावं. तुम्ही मंदिरात जाऊन करा किंवा एखाद्या गरजू व्यक्तींना द्या, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही करायचं आहे. तुम्ही या दिवशी महाराजांना पिवळा रंग खूप अतिशय प्रिय आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाचे जे पदार्थ किंवा वस्तू आहेत त्याही तुम्ही दान करू शकता. किंवा त्यामध्ये केळी येऊ शकते, जिलेबी येऊ शकते किंवा पिवळ्या कलरचा शिरा तुम्ही ही करू शकता किंवा पिवळ्या कलरचे जे लाडू असतात तेही तुम्ही अन्नदानामध्ये दान करू शकता. अगदी तुम्हाला जे काय वाटेल, पण थोडं का होईना प्रत्येकाने थोडंसं आहे ते दान नक्कीच करावं. अशा पद्धतीने आपल्याला दत्त जयंती आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी आहे ती साजरी करायची आहे आणि सर्वांनी दत्त मंदिरात किंवा स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन नक्की दर्शन आहे ते घ्यावं. श्री स्वामी समर्थ.